घ्या रे लोक, उचला उचला उचला. घे लोक लोक.
आणि छकुली झोपलीच आहे ना.
हा, ते झोपलेच आहेत. पपिताचं गोड आहे. गोड. कोणतं कोणतं गोड येते.
सकाळचा नाश्ता टरबूज सोबत होत आहे आज. सगळेजण खात आहेत टरबूज. काल आम्ही मार्केटमधून आणलं होतं टरबूज, भातकं काल खाल्लं आणि टरबूज आज कापलं. तर सकाळचा नाश्ता झाला टरबूज सोबत. हे बघा सकाळपासून आंघोळा वगैरे तर झाल्या आणि जेवण वगैरे सकाळीच झाले होते, सगळे कामोकामी गेले. आणि हे बघा मी एवढे कपडे धुवून टाकले, आता धुवून वाढत आहे. आज थोडंसं वातावरण चांगलं आहे, नाही तर आली तेव्हापासून तर पाऊस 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 खूप होता. तर आज थोडंसं वातावरण चांगलं आहे, पण आभाळ आभाळच आहे. तर हे सगळे कपडे मी धुवून न वाळू टाकले आंघोळ करून. आणि हे पहा इकडे किती मस्त झाड आहे हे, कायचं आहे तुम्हाला कसं दाखवू मी. हे पहा असं करीपत्ताचं करीपत्ताचं मस्त झाड लागलं आपल्या शहरामध्ये. आपल्याला करीपत्ता एक एक असे थो-, छोटे छोटे डंठलं घेऊन आपल्याला असे दोन दोन विकत घेऊन टाका लागते. आणि इकडे पहा मस्त मोठं झाड आहे, पहा असं मोठं करीपत्ताचं झाड आहे मस्त. इकडे फुलाचं झाड आहे, हे म्हणते ना हे आपलं सदाफुली, हे फुलाचं इकडे झाड आहे. असं एकदम रम्य वातावरण आहे, मस्त मस्त गमते इकडे, काही टेन्शन नाही काही नाही, मस्त गमते. शांत वातावरण आहे एकदम शांत, स्वच्छ मस्त वातावरण आहे, मस्त गमते. असं झाडाच्या खाली बघ बरं सगळे झाडं आणि झाडाच्या खाली मस्त गमते. तर चला आता आपल्याला सासरी जा नाही तर माहेरी या, काम तर करणं आहेच आपल्याला, बाई जातीला कामच करावं लागते. तर मी आंघोळ वगैरे करून कपडे धुतले, आता रात्रीचा स्वयंपाक वगैरे करणार, तर कामं तर करावंच लागते आपल्याला, थोडे थोडे नाही काही तर थोडे थोडे तरी करावं लागते. तर चला आता हे बघ इकडे मस्त असं वातावरण आहे, सगळे कपडे वाळू टाकले इकडे हे असं.
त्यानंतर ह्या झाला मग संध्याकाळचा टाईम, म्हणजे तरी चार साडेचार वाजले होते. मी दिवसभर मग कपडे वगैरे वाळू टाकून मग एक थोडासा व्हिडिओ बनवला होता. मग संध्याकाळचा टाईम झाला आणि संध्याकाळी मग झाडू वगैरे लावत होती. तर इथं पहा, इथं काही म्हणजे इथं आता नवं नवंच बांधलं घर, तर इथं आपली फरशी वगैरे लावायची आहे. तर खूप माती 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 निघते, पण तरी थोडंसं झाडून काढलं तर थोडं बरं वाटते. आणि हे मिष्टी झुल्यात बसली आहे, मी झाडू लावून राहिली आणि तानिया बाहेर खेळत असन. तानिया कुठं खेळत होती बाहेर? तानिया बाहेर खेळत असन. तर अशा प्रकारे मी झाडू वगैरे लावला संध्याकाळचा. पूर्ण माती मातीच निघते. फ्लोरिंग व्हायची आहे खालची, फ्लोरिंग झाली म्हणजे मग पोचा लावला म्हणजे मग काही एवढी माती माती धूळ उडणार नाही. आणि हे तानिया पहा, दिवसभर झुला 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 करता नाहीत का रोनी तुला?
फोन कर ना मम्मी.
रोनी भैया लांब आहे, करते दे, मी करतो, दे मी टाकतो. थांब ना बाई, थांब ना बाई, घे पकड. हे जास्त लाडात येऊन राहिली, पकड. लय जास्त लाडात येऊन राहिली तू.
तू जास्त लढत.
तोंडाले तोंड, तोंडाले तोंड समोर. दिवसभर झुल्यात बसली राहते तानिया.
कधी क क मन म्हणू दे ना. कधी आम्ही मी मी है ना सोडत नाही या पा.
आणि इकडे हे बसली झुल्यामध्ये, आणि इकडे मिट्टी लगाना चालू है
गड्ढे में डालते
गड्ढे में, मतलब वो उंदीर ना घु घुस ना गड्ढा केला तर बुजवत.
उसका गड्ढा.
बस झुल्यातच बसून राहत जा बाई. हम्म
झुला दे, झुला दे.
हा झुल्यातच बसून राहतं का?
हो.
हो, तर पाणी टाकलं मी, चांगलं चांगलं लागून राहिलं ना आता पाणी टाकलं तर. ते पहिले
थंडा जब आम्ही झोपू ना खाली तर थंडा थंडा लागत.
थंड, हां थंडा थंडा लागन मस्त. आता फ्लोरिंग व्हायची आहे याच्यावर थोडीशी चिकनी फ्लोरिंग.
अच्छे से नाही टाकला तू ना.
हां, तू कुठं गेली तिच्या खोल मिष्टी?
ती करायले.
अच्छा,
बस इथं, इथं बसू दे,
मला इथे.
इथं बसू दे. थोडस जरा भर तुमच्या पायाने सोडा लागते.
हा पाणी सोडा लागते.
हम्म. <laughs> अहो तर तू एकटे आहे तर तुझ्या पाण्यात बस आता. अहो इथं बसू दे ना मग मिस्त्रीले मिस्त्री
तिथं तिला बसू दे ना. हा मिष्टी, मिष्टी तू तुझ्या, हा तू तुझ्या झुल्यात बस, चल तू तुझ्या झुल्यात.
चल तू त्या पाण्यात बस. हं, बस.
मला अकेले झुलायचं.
बत्तू दे तिला.
मला अकेले झुलायचं आहे.
ते तो बोलते तर
अकेले झुलायचं आहे ना.
ते तर जबरदस्ती बसली तरी
अकेले
अकेले झुलायचं आहे.
अकेले लाडाची आहे काय? बस
तेही नाही म्हणते ते.
अकेले हे लढून राहिले आता. पुरणाच्या पोळ्या करणं चालू आहे. पुरणाच्या पोळ्या आणि रस. हे बघा टाकली पोळी. आता मी याच्यात तेल टाकतो. अशा मस्त पुरणपोळी रस रात्रीच केलं होतं, मग रात्री थोडंसं पुरण वाचलं होतं, तर आता हे आपण थोडंसं पुरण करू. हे मस्त झाले पतले पतले. हम्म.
पकडली की नाही?
हम्म.
डबल पकड.
डबल पप्पा लागेल ते लोक मग घाल लवकर लवकर.
घर बांधते किती वावर घेते तर वावर घेते त्याच्या तोंडावर तोंडानं बोलू दे.
हे बा सारवते.
बापानं तर नाही आता हे घेते.
सारवता काय वा? शेणाचं सारवते. कामाला नाही गेली आज? तब्येत खराब आहे तर नाही, काही नाही होत, चालते, चांगली दिसून राहिली. <laughs> कुठं गेले लेकरं? खेळायला गेले. हं. पाय कसं सारवते गोबर ना. तुला तू सारवता? हा सारव ना.
नाही नाही ना.
पाणी आलं का पुरं चाललं जाईल. हां चांगलं नाही ते अंदर बी सारवलं का पुरं? हां कांदे भरून ठेवले नाही,
मग मागून जाते ना.
माग होते. कट्टा घेतला होता काय? हां भरून ठेवून देवा नाही पावसाळ्याचं.
मग आम्ही निघालो, इथं व्हिडिओ गी केला आणि नंतर मग आम्ही निघालो लग्नाला जायला. तर आम्ही आई, ताई, दोन ताई, तानिया आणि असं आम्ही आणि मिष्टी असं आम्ही सगळेजण लग्नाला गेलो. आणि हे बघा बस, आम्ही ज्या बसमध्ये बसलो ना, बस पूर्ण खाली होती, भीती पण वाटत होती थोडी थोडी. नवी नवी बस होती, एकदम फास्ट चालत होती, तर मग भीती वाटत होती. तर म्हटलं बसून तर गेलो, पण आता काय करावं म्हटलं. तर मग तरी हिंमत करून बसलो. आम्हाला पुसलापर्यंत जायचं होतं. खाली होती, हे कोणी स्कूल बस होती, तर स्कूल बसमध्ये आम्ही बसलो. खाली होती पूर्ण बस अशी. एकच म्हणजे तो बिहारीच होता, त्याला हिंदी नाही मराठी नाही काहीच नाही समजे, बिहारीच होता तो. बसलो आणि आम्ही गेलो पुसलापर्यंत.
रत्ना बागडीली पत्रिका असेल पण रत्ना बागडी नाही येत. त्यांच्या सासूची भाची होय, पोरीची आजी
मिष्टी कुठं चालली? कुठं चालली तू मिष्टी? शाकुली तू सांग कुठं चालली?
एकलविरी म्हण माहीत, एकलविरी म्हण, एकलविरी एकलविरी.
लग्नाले, एकलवीर लग्नाले. हा, पूर्ण ऑटो भरला आणि एकाच ठिकाणी लग्नाले चालले सगळे.
आपती आपत आहे इथं बसा म्हणते.
पुरा ऑटो गच्च भरला मस्त. आम्ही पोचलो आता लग्नामध्ये, ऑटोमध्ये बसून. ऑटोनं डुगू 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 लग्नामध्ये पोचलो आणि तिकडे दुल्हा येऊन राहिला आणि आम्ही लग्न मंडपात आलो. आणि बघा दुल्हा येवाची तयारी सुरू आहे. हे नवरदेवाच्या स्वागतासाठी तयारी करून ठेवली आहे त्यांनी. तर आम्ही मंडपात येऊन बसलो. गर्दी जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा गर्दीच नव्हती, तर आम्ही तिथेच मग बसून गेलो समोरच. आणि मग असं पूर्ण मग फोटो वगैरे काढले आम्ही तानियाचे, आम्ही माझी ताई वगैरे सगळे असे फोटो काढले आम्ही. आणि गर्दी बघा लग्नामध्ये खूप होती, मधामधात लाईन पण जाये. आता नवरदेवाची एंट्री झाली, नवरीची एंट्री बाकी आहे.
अरे तो धुली आहे.
हम्म मग म- खूप वेळानंतर नवरी आली आणि आता लग्न लागून राहिलं आणि त्यातच गरमी खूप होऊन राहिली. लग्न लागायच्या टायमात लाईन चालली गेली आणि मग गरमी पाहता काय गरमी काय गरमी. आणि मग नंतर मग तानिया आणि मिष्टी कुल्फी घेऊन आल्या आणि दोघी पण कुल्फीचा आनंद घेत आहे. मस्त मस्त कुल्फी खात आहे थंड थंड गरमीमध्ये. मग लाईन पण येऊन गेली होती आणि लाईन आल्यावर थोडंसं बरं वाटे, पण लग्नाला टाईम झाला होता, अडीच वाजले होते लग्नाला. तर मग बात बातच उरकून टाकलं लग्न, एकाच मंगलाष्टक म्हणली लग्न झालं, उरकलं. आणि मग जेवणं बसले, जेवण वगैरे झाले होते. तर मग जेवण वगैरे करून लग्न आटपून आम्ही आलो इकडे मग पुसला आणि तिथं मग लस्सी वगैरे, गरमी खूप होती तर मग लस्सी वगैरे आम्ही घेतली, थंड थंड लस्सी, गरमी आहे ना. हे माझं स्कूल होतं, शाळे बाई तिथं नाही जाऊ, गड्डा आहे. हे माझी माझी शाळा होती, जिल्हा परिषद श्री जिल्हा पूर्व मध्यम कन्या शाळा, फक्त मुलींची शाळा. पहिलीपासून तर चौथीपर्यंत मी इथंच शिकली. हाय ना बाई, हे माझी शाळा होती हं. मस्त.
तू तो चेंज करून दिली.
हां, मी इथंच शिकत होती. चल आता, चल आता.
दिवाळमध्ये केला ना.
हो, माझी शाळा होती, मी इथंच शिकत होती. चला.
मला
आहा, ताला है.
कधी खुलते?
हम्म
कधी खुलते? नऊ नऊ बजले ते खुलते.
हम्म हम्म हम्म.
हा मम्मी.